तर मित्रांनो, मी आज दुपारी ब्लॉग चालू केला आहे. आत्ता मी आमच्या इथं आहे, आत्ता सुटलो आहे मी. रविवार आहे आज म्हणून. तुम्हाला दाखवतो आज काय काय होतं आहे ब्लॉगमध्ये. संध्याकाळी आपल्याला पावभाजी करायची आहे. तुम्ही आजचा ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, मी केला आहे परत ब्लॉग चालू, कारण की दुपारी मी झोपलेलो, जेवलो आणि झोपलो. लय झोप आली मला, म्हणून आता झोपलो. आत्ता मस्त पावभाजी करणार आहे. मस्त पावभाजी खाऊन आता तुम्ही म्हणत असाल ना, हा असा का दिसतोय? मी आत्ताच उठलो आहे, त्यामुळे डोळे असे दिसत आहेत तुम्हाला. मस्त आता फ्रेश ब्रेश होतो मी. तेव्हा का मम्मी न दिदी गेली मंदिरात देवीच्या. आता 9 दिवस नवरात्र चालू आहे ना, मग 9 दिवस रोज देवीच्या मंदिरात जातात त्या. हे का, हे इथं असं हे असा पसारा ठेवून जाते बघा माझी बहीण. हे आता हे आणि केस सरळ होतात बघा. पोरांचं नसतं असं काही, पोरींचं आजकाल लय आलंय. आणि काय स्ट्रेट होतात केस. हे गरम होतं ना, गरम केसावरनं फिरवे. चुकून केस जळले बिळले तर काय करताय नाही. तुम्हाला दाखवतो आता मस्त आहे की मी फ्रेश होऊन मस्त चहा ठेवतो. तुम्हाला तर माहिती आहे, चहा तर मला लय आवडतो आणि मला लागतो चहा. हो का, आपण पूजा पण मांडली, पूजा पण दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, आमच्या घरी अशी पूजा मांडलाय, घट मांडलाय असा. तुमच्या घरी पण मांडलाय का सांगा मला. हे हे आमच्या घरात नारळाचं झाड आलंय. नारळ ना घरातच आले, म्हणजे ते विकत वगैरे आणलं नाही. हो का, हे असं आज आज लावायचं असतं ते, म्हणजे 9 दिवस रोज लावतात ते. काय म्हणतात मला नाही माहीत, तुम्हाला माहिती असेल तर सांगा ह्याला काय म्हणतात. बघा, हे असा गणपतीचा फोटो आहे. आता मस्त चहा ठेवतो आणि पितो मी. बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल, गेले त्या दोघे, कोणच नाही घरात, मी एकटाच आहे. हे ही पण जागा माहिती असेल तुम्हाला. चला, काय काय बघितलं तिथं? कशाला गेलती?
काय बघितलं? ओटी भरून आलो, काय बघितलं?
गर्दी होती का?
मग.
कशाला आणलं?
अरे, कडाकणी दिल्यात प्रसादाच्या, ते त्या चरणी बाळाला.
तू कोणा तो काय केलं तू? हे स्वतः काजू काजू कटली घेऊन आले.
अजून घे. कशाला अजून घे?
काजू कटली खाऊन आले आणि मला लाडू आणलेत. काय वाटतं का?
सर, मला करू भाजी.
या एवढी एवढीच भाजी आणली होय पावभाजीला. गाजर कुठ?
आहे की वाटाणा, बटाटा टाकायचा.
गाजर?
गाजर माझा आणते गाजर.
काय आणूची नाही भेट.
अरे सर तिकडे, तुझा मोबाईल.
नुसते वरड.
मिरच्या मिरच्या पण टाकणार आहे काय?
मिरच्या त्या मी ह्याला सोलून.
कशाला?
माझ्या आमटी.
हे लाल लाल काय?
कांदा टमाटर.
असला ह्यात काय भाज्या आहेत काय?
मामा पोचला घरी. बाप कुठे बसला?
मला काय माहित. फोन लाव की.
लाव. ठेव.
चांगली कर पावभाजी.
रिचार्ज संपले माझे.
पावभाजी चांगली कर म्हणतोय तर रिचार्ज संपले. तुला कुठली भाजी करणार? काय काय देऊ? कसले पिझ्झाची पार्टी पाहिजे तुला?
आणली. आणखी चहा पावडर संपून आणलं.
काय काय कोणाला खायचे होते?
मग कोणाला खायची होती? तुलाच पाव मिसळ हे ते. मग मला
पावभाजी तुला खायची होती.
मिसळ मला नव्हती खायची.
मग मिसळ केली का? मी सकाळी कर म्हणत होतो, आत्ता नाही. लगेच पाण्याला खायची होती, स्वतःला खायचंय. पैसे दे. चीज नाही. हा कर. बघा मित्रांनो, पास्ता मला तर बिलकुल नाही आवडत हा. माझा पहिला पगार झाल्यावर आपण जाऊ पिझ्झा हटला.
खाईल की मी एकदा आणते.
गाजर टाकायला पाहिजे होतस तू.
कुठं आणू आता गाजर?
भारी लागतं गाजर. हालू काय? कधी व्हायचे? 9 वाजले.
वाजू दे.
भूक लागली.
तुला काय भूक आहे?
हे काय केलं हे तुला?
शेंगदाण्याची आमटी.
काय चालतं का उपासाला ते?
मग.
बास की.
अरे बारीक तर होऊ दे.
काय त्याला आता? तुम्ही तिकडे देवळात नसता गेला ना, झाली असती आतापर्यंत पावभाजी. पाव भाजायच्या असतील अजून.
दीदी भाजी केली.
कर पवन ते हे येतं का तिला? मित्रांनो, झाली आमची पावभाजी. आता मस्त पैकी खातो मी, तुम्हाला दाखवतोच पावभाजी. मस्त आता वास तर एकदम भारी येतोय, फुल हॉटेल सारखा. माझ्या तोंडात तर लय पाणी सुटलंय. दाखवतो पावभाजी.
कशी एकदम भारी चविष्ट. मला तर लय आवडते पावभाजी. तुम्हाला आवडते का सांगा मला कमेंट करून. हे बटर, हे मस्त मसाला पाव, लिंबू, कांदा बिंदा सगळं. आता मी खातो, मला लय भूक लागली. चला मित्रांनो, माझं तर जेवण झालंय आता. मस्त पैकी मस्त पैकी पावभाजी खाल्ली. एक लादी पाव खाल्लं, मस्त मसाला पाव. आता मी झोपणार आहे, झोप आले मला आता, पोट एकदम जाम झाले. हिने नाही खाल्ली पावभाजी, जाऊ पावभाजी का नाही खाल्ली ग?
उपास आहे मला.
किती दिवस? 9. चला मित्रांनो, मग आजचा ब्लॉग इथंच थांबू. चला बाय, भेटू उद्या. त्यावर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.